एकनाथ महाराज कसे होते? तर महाराज संत, श्रीमंत आणि शांत होते. तर संत म्हणजे काय? तर काव संत म्हणजे काय? एवन अंगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला. एवन म्हणजे कोण हो? एवन म्हणजे मुसलमान. महाराज तो एवन एकनाथ महाराजांच्या अंगावर एकदा नाही, दोनदा नाही, तर एकशे आठ वेळा थुंकला. पण एकनाथ महाराजांनी तरी त्याचा राग केला नाही, त्याला काही बोलले नाही. त्याला म्हणतात शांत. आणि श्रीमंत म्हणजे काय? तर महाराज एकनाथ महाराज इतके श्रीमंत होते की त्यांच्या वाड्यामध्ये पाच चोर शिरले आणि त्या पाच चोरांनी पाच गठुडी बांधली, सोन्या नाणी चांदी याची सर्व गठुडी बांधली आणि ते तिथून पळणारच होते, पण त्या चोरांना कोणचीच गठुडी उचलत नव्हती. मग जो पहिला चोर होता तो दुसऱ्याला म्हटला की मला हे गठुडं उचलून दे. मग दुसऱ्याने पहिल्याला उचलून दिलं, तिसऱ्याने दुसऱ्याला, चौथ्याने तिसऱ्याला आणि पाचव्याने चौथ्याला उचलून दिलं. आणि मग राहिला कोणचा? पाचवा. मग पाचवा इकडं तिकडं बघू लागला कोण आहे का नाही. मग महाराज त्याला एकनाथ महाराज दिसले आणि एकनाथ महाराजांना तो हाका मारतो, ओ इकडं यावं. ते तेवढ्यात मग एकनाथ महाराज तिथं येतात आणि एकनाथ महाराज म्हणतात की काय आहे, काय काम आहे का? मग तो चोर म्हणतो एवढं गठुडं उचलून द्या. मग एकनाथ महाराज त्या चोराला ती गठुडं उचलून देतात आणि तो चोर तिथून पळून जातो. आणि एकनाथ महाराज परत ती झोपायला जातात. मग परत गेल्यावर मग सकाळी सगळे उठल्यावर मग चर्चा सुरू होती की वाड्यामध्ये चोरी झाली, वाड्यामध्ये चोरी झाली. मग एकनाथ महाराजांच्या आई म्हणू लागतात की वाड्यामध्ये चोरी झाली. मग एकनाथ महाराज येतात आणि त्या हिशोब लिहिणाऱ्या माणसाला विचारतात की ओ मुनीमजी, आपली किती चोरी झाली आहे? तर तो मुनीमजी म्हणतो की आपल्याला जेवढं एक दिवसाचं व्याज येतं तेवढं तेवढी चोरी झाली आहे. तरी पण एकनाथ महाराज काही म्हणत नव्हते, एवढे ते श्रीमंत होते. आणि तिसरा मुद्दा संत महाराज, जो परमात्मा आपल्या आपल्या घरी हजारो तप आपण तपश्चर्या किती केल्या तरी येत नाही, त्याच परमात्म्याने एकनाथ महाराजांच्या घरी छत्तीस वर्ष कामे केली. तर छत्तीस वर्ष कशी केली? तर बारा वर्ष महाराज त्यांच्या कीर्तनात टाळ घेऊन उभा राहिले आणि बारा वर्ष त्यांना चंदन घासून दिले आणि बारा वर्ष कावडीने पाणी भरण्याचे काम केले. असे छत्तीस वर्ष भगवान परमात्म्याने एकनाथ महाराजांच्या घरी येत काम केली. विठ्ठल विठ्ठल.